ही आपली गावाकडची चिकन थाळीची डिश तयार करायला लागलो आहे. आपण सोलकढी आता गाळून घेतोय. आपल्याला पार्सल आलेलं तयार झालं आहे. हे राईस आहेत इकडं, बाकी हे चिकनचं म्हणजे नॉनव्हेजचं आहे. चिकन सिक्स्टी फाय, ग्रीन चिकन, अंडा करी, चिकन फ्राय.
हे बघा, आमच्या हॉटेलच्या दारात बसून आम्हालाच भुकाय चालू आहेत. छान आहेत ना?
तर मित्रांनो, मी आता आलोय हॉटेलच्या समोर. तर ही आणखीन ही ही दोन पिल्ली येऊन बसल्या तिथं. दरवाजा बंद आहे हॉटेलचा. मी बाईकवरती आहे आणि ते आम्हाला भुकत होते. आतमध्ये बोका पण ओरडतोय. नाही, दरवाजा उघड का पहिला.
तो मार
हा, इकडे डॉगी, इकडे आमचा बोका,
कशाला आणला यांना? आता खाली बघणार, खालचं खालचं रिॲक्शन बघा.
इकडे पण आहे बघ बोक्या. ए इकडे इकडे इथं पण आहे.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ, मेव खाली बघ.
ते पिल्ली बहुत बोक्याला भिकतायत.
ओके, ते बघ, काय बघ,
हम्म काय
काय करणार तू? ओके.
तर मंडळी, आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये. कामाला सुरुवात करायची आहे. थोडासा उशीर झाला आहे कारण प्लॅनिंग थोडंसं अजून वेगळं होतं. शक्यता आहे की मला परत जावं लागेल घरी. बघू काय होतं. तर मित्रांनो, आम्ही आता हॉटेलमध्ये आहोत. बाजार ठेवला आहे, बाजार करायला गेलो होतो. थोडासा वेळ झाला तिकडून. आणखीन आता जेवणाला सुरुवात करायची आहे, कारण मला शक्यता आहे की नंतर थोडंसं कामानिमित्त बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे गावातच जायचं आहे, पण एक अर्धा तास त्या कामासाठी मोडणार आहे. त्याच्यामुळे आता लवकर आवरून घेतो. जर फोन आला तर जाणार आहे, नाहीतर नाही. बाकी बघू कसं होतं ते, काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळणार नंतर. बाकी आता जेवणाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुरुवात करतो आपण सोलकढी बनवण्यापासून. ही सोलकढीला लागणार आपण साहित्य घेतलं आहे. आज सोलकढी फक्त एका नारळाची बनवतोय, कारण आज शनिवार आहे. ही एका नारळाची सोलकढी सफिशियंट होते. लागली तर आपण ऑन the spot बनवू शकतो. बाकी आता सुरू करूया सोलकढी बनवण्याला आणि त्याच्यानंतर मग शाकाहारी जेवण सुरुवातच करायची आहे. मसाला करायचा आहे, अजून चिकनची ऑर्डर पण द्यायची आहे. चिकनची ऑर्डर पहिला देतो, त्याच्यानंतर मग आपण मांसाहारीचा मसाला करून घेऊयात. हा आपण मांसाहारीसाठीचा मसाला काढला आहे. बाकी तिकडं अजून सोलकडीचं हे दोन्ही मिक्सरला लावायचे आहेत, फक्त तयारी करून ठेवायला चालू आहे.
ही आपली सोलकढी आपण बनवली आहे, आता गाळायला चालू आहे. अ, सोलकढी सुरुवात केली होती यापासून, आता बाकीचं शाकाहारी जेवण करायचं आहे बाकी आहे अजून, त्याच्यानंतर मग मांसाहारी जेवण करायचं आहे. हा आपला पांढरा रस्सा नॉनव्हेजचा तयार झाला आहे, उकळी येतोय. तांबडा रस्सा पण फोडणी दिला आहे, तो पण उकळी येईलच. तर मित्रांनो जेवण झालेलं आहे, पण थोडंसं मार्केट राहिलं, लक्षात नाही आलं. खवानी बटर आणायचा होता, जास्त लांब नाही जावं लागणार. भडगाव पाटी जिथं मी वारंवार उल्लेख करतो तिथं बरेचसे हॉटेल आणि शॉप्स आहेत, तिथं मिळतं. लाईट्स वगैरे ऑन केलेत. जेवण पण झालं आहे सर्व. एक दहा मिनटामध्ये मी जाऊन येतो आहे, अजून वेळ आहे ग्राहक लागायला. तर खवा बटर आणतो आणि त्याच्यानंतर मग पुढची तयारी करूया. तर मित्रांनो हे आहे भडगाव पाटी. आता ही मळगे पाटी आहे, त्याच्या पुढे भडगाव पाटी. इथून जे दुकान आणि हॉटेल चालू होतात ते पूर्ण भडगाव पाटी संपेतोपर्यंत हॉटेल्स आणि दुकान आहेत. हे आहे डेअरी जिथे मी खवा बटर न्यायला आलो आहे. आणि इथे जे समोर तुम्हाला बोर्ड दिसतात ते सर्व तिथून पुढे सगळे हॉटेलच आहेत. आणि या भागातून ग्राहक आपल्याकडे आणणं म्हणजे खूप कठीण काम आहे. खवा बटर घेऊन मी परत चाललो आहे. हा बार आहे जो मी प्रत्येक वेळेला सांगतो. आणि हे एक हॉटेल आहे जिथं फक्त अख्खा मसूर चपाती वगैरेच मिळतं, नाश्ता वगैरे, पूर्ण जेवण मील मिळत नाही तिथे. आणि हा चढत उतरल्यानंतर समोर दिसतं ते आपलं हॉटेल, हे दिसतं ते आपलं हॉटेल. आता ज्या भागात गेलो तिथे आणि हा फरक जमीन आसमानचा आहे नक्कीच, कारण तिथे झगमगाट आहे. तर मार्केट घेऊन आलो मी आता हॉटेलवरती, जास्त वेळ लागणार नाही, पाच मिनिटात. आजची आपली पहिली ऑर्डर आली आहे चिकन फ्राय, दोन थाळ्या आहेत. हे त्यांची ताटं लावायला चालू आहेत. एक ग्रीन चिकन. अमोल ही ताटं दे, अंडा करी नंतर दे झाल्यानंतर. ही आपली गावाकडची चिकन थाळीची ऑर्डर आली आहे. चिकन तयार आहे. हे गावाकडचं चिकन प्लेट भरायला चालू आहेत. बाकी तिकडे ताटं पण लावायला चालू आहेत. हे अंडाकरीसाठी अंडं कट करून ठेवलं आहे.
या थाळीला रिस्पॉन्स बऱ्यापैकी येतो आहे आजकाल. ही त्यांची ताटं लावायला चालू आहे तिकडे. आणि ही आपली गावाकडची चिकन थाळी, याचा अजून ग्रीन चिकन बाकी आहे. ही नेक्स्ट ऑर्डर चिकन मसाला थाळी.
काय चिकन फ्राय चार आणि शाकाहारी दोन. स्पेशल शाकाहारी ना?
तर मित्रांनो, आपल्याकडे चार चिकन थाळी आणि एक दोन स्पेशल व्हेज थाळी पार्सल आहेत. आता झाला बराचसा उशीर, त्यांच्या आता फोन आला होता, पार्सल तयार करून ठेवा म्हणून सांगितले त्यांनी. ते आता ते बांधायला चालू आहे. आता इथे या थाळीचं चिकन सिक्स्टी फाय हे सर्व एकत्रच करायचं आहे. इकडे ग्रीन चिकन, चार थाळीचं पूर्ण एकत्रच पार्सल होणार आहे. ते ते पॅकिंग करायचं चालू आहे आता. हा इकडे आपला शाकाहारी थाळीचा काजू कुर्मा, तो दोन थाळीचा पार्सल होतो, एकत्रच करतोय हा पण. आणि हा आहे पनीर मसाला, हा पण दोन्ही थाळीचा एकत्रच करतोय. त्यांनी सांगितले जेवढ्या डिश असेल त्या एकत्र करा. आपल्याला पार्सल आलेलं तयार झालं आहे. हे राईस आहेत इकडे, बाकी हे चिकनचं म्हणजे नॉनव्हेजचं आहे. Chicken sixty five, green chicken, अंडा करी, चिकन फ्राय आणि शाकाहारी आहे. शाकाहारीचा राईस आहे. हे काजू कुर्मा, पनीर मसाला, स्वीट वाटी दोन, त्याच्यानंतर अख्खा मसूर आहे, दही वाटी दोन आहे, पापड दोन आहेत, या रोट्या देऊन ये तिथे तर बिल देतो थांब. मित्रांनो, अकरा वाजून वीस मिनटं झालेत. आपलं पार्सलची ऑर्डर द्यायला गेला आहे माणूस, अजून आलेला नाही. ते आल्यानंतर बिल पण येईल. बाकी आपले रेग्युलर ग्राहक आहेत, त्यांना येतात जेवायला हॉटेलवरती, पण आज उशीर झाला होता त्यामुळे त्यांनी पार्सल मागवलं, पार्सल घेऊन गेला. आता बाकी क्लोजिंग वगैरे केले, फक्त खुर्च्या वरती ठेवायच्या आहेत. किचनची पण क्लोजिंग झाले, अजून जेवण व्हायचं आहे. ते झाल्यानंतर मग आपण निघणार घरी. आज बिझनेस शनिवार असूनसुद्धा बऱ्यापैकी झाला. एक आपले सबस्क्रायबर जे निप्पाणीतून मागच्या वेळी जे आले होते आणि त्यांना हॉटेल बंद दिसलं, ते आले होते, ते फोन करून आले होते, जेवले, जेवण आवडलं त्यांना, फीडबॅक घेता नाही आला काही कारणामुळे. बाकी आप मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की सौंदलग्यातून काही माणसं आपल्याकडे जेवायला आली होती, तर ती तीन पोरं परत रिटर्न आली होती. असे बऱ्याच लांबून लांबून फक्त जेवणासाठी येतात, म्हणजे कौतुकास्पद आहेत निश्चितच. जेवण मी विचारलं सगळ्यांना, जेवण आवडलं. बाकी फीडबॅक वगैरे घ्यायचा विचार होता ते सौंदर्यची जी पोरं होती त्यांचा, पण त्याच वेळेला बरोबर आपली पार्सलची ऑर्डर आली, मग पार्सलच्या ऑर्डरमध्ये आपण गुंतलो. बाकी आज बिझनेस पण झाला छान, शनिवार असूनसुद्धा. परत एकदा सांगतो. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.